मित्रांनो नमस्कार. आज आपण आमच्या पेरूच्या बागेमध्ये आहोत. या बागेचे अनेक व्हिडिओ मी तुम्हाला याच्यापूर्वी तयार करून दाखवले होते. तर आपण जर बघितलं असेल तर ही बाग अतिशय चांगली बाग आहे. म्हणजे ही बाग आणण्यामध्ये आम्ही निश्चित यशस्वी झालेलो आहोत. तर आपण हे जे खाली पडलेलं सगळं पाहताय हे बघून आपल्याला साधारणतः लक्षात आलं असेल की आम्ही पेरूची बाग मोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण तीन वर्ष फळ धरण्याचा आम्ही प्रयत्न केला, ताण दिला, छाटणी घेतली, सगळंच केलं, परंतु सतत तीन वर्ष प्रयत्न करूनही जेव्हा फळधारणा झाली नाही तेव्हा मग आता हा निर्णय घेतला की हे रान आपण मोकळं केलं पाहिजे. आणि ही आता पेरू काढून पुढं आम्ही आंब्याची लागवड जून महिन्यामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कसं असतं जीवनामध्ये आपण सगळ्या गोष्टीसाठी प्रयत्न करावेत, परंतु त्या प्रयत्नाला जर यश येत नसेल, अपेक्षित जर आपल्याला फलप्राप्ती होत नसेल तर आपण आयुष्यामध्ये थांबायलाही शिकलं पाहिजे. जीवनामध्ये हे खूप मोठं तत्त्वज्ञान आहे. आपण नेहमी काय करतो की आपण प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नाला जर आपल्याला यश नाही आलं तर आपण निराश होतो, नाराज होतो, हतबल होतो आणि मग काही पडलं नाही, काही ठेवलं नाही अशा पद्धतीचं आपल्या तोंडात येऊन जातं किंवा तशी मानसिकता आपली होते किंवा तशी भावनिक अवस्था आपली होते. तर तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती पहा, थोडासुद्धा त्या गोष्टीचा लवलेश तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती दिसणार नाही. याचं कारण असं आहे की ह्याचे दोन टप्पे आहेत. बाग चांगली आणणं एक टप्पा आहे आणि दुसरा टप्पा त्या बागेला फलधारणा होणं आणि त्याचं यश आपल्या पदरात पडणं, हे दोन टप्पे आहेत. त्यापैकी जसं श्रीकृष्णाने सांगितलं की कर्मण्येवाधिकारस्ते रस्ते मा फलेषु कदाचन, तसं कर्म करणं, बाग चांगली आणणं हे आमच्या हातामध्ये होतं, तेवढं आम्ही प्रामाणिकपणे केलं. अतिशय दृष्ट लावण्यासारखी बाग आम्ही आणली आणि मी जेवढ्या पेरूच्या बागा बघितलेल्या आहेत त्यापैकी वन ऑफ the best बाग ही आमची बाग आहे एवढं मी तुम्हाला निश्चित मनाने सांगू शकतो. परंतु बाग आम्ही चांगली आणली, आमच्या कर्मामध्ये आम्ही यशस्वी झालो, परंतु फळ जे आमच्या पदरात भाग्याने टाकायला पाहिजे होतं ते फळ काही दुर्दैवाने आमच्या भाग्याने आमच्या पदरामध्ये टाकलं नाही. परंतु त्याच्यामुळे आम्ही नाराज होऊन भाग्याला दोष देत बसलो नाही किंवा आमच्या कर्माबद्दल आम्हाला पश्चाताप झाला नाही. तर आम्ही एक सकारात्मक निर्णय घेतला की ठीक आहे, आपण प्रयत्न केला आणि तो जमला नाही, आणि जर जमला नसेल तर आपण पुढं मार्गक्रमण करायला शिकलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आता ही बाग आम्ही मोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मी जसं म्हणालो आपल्याला की येत्या जूनमध्ये एक नवीन सुरुवात, परत एक सकारात्मक सुरुवात आम्ही यामध्ये करणार आहोत. मागच्या तीन वर्ष ज्यावेळेस आम्ही फळ घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा अनेक प्रयोग केले, अनेक जणांचे सल्ले घेतले आणि ते सगळं केल्यानंतरही जेव्हा जमतच नाही आहे असं लक्षात आलं तेव्हा त्याला आम्ही हसतमुखाने स्वीकारलं, अतिशय सकारात्मक पद्धतीने त्याला स्वीकारलं. शल्य झालं नाही, वाईट वाटलं नाही असं मी म्हणणार नाही. शेवटी माणूस आहे, त्याला शल्य होणारच, वाईट वाटणारच. परंतु त्याच्यावर पुढं जाऊन त्याच्यावरती मात करून आपल्याला शेवटी जीवन आहे तर the show must go on असं म्हणतात, तसा शेतीमध्ये सुद्धा हा शो मस्ट गो ऑन हे झालं पाहिजे. आमची सीताफळीची बाग नक्की यशस्वी झाली, सोबतच लावल्या होत्या सीताफळ आणि पेरू, तो प्रयोग यशस्वी झाला. या प्रयोगाला आमच्या यश नाही आलं तर नाही आलं तर नाही आलं, काय फरक पडतो? ईश्वराची इच्छा आपण त्याला मान्य केली पाहिजे. आणि शेवटी म्हणतात ना की एक प्रसिद्ध वाक्य आहे हरि हरिवंशराय बच्चन यांचं की मन का हो तो अच्छा, मन का ना हो तो ज़्यादा अच्छा. त्या पद्धतीने हे मनासारखं नाही घडलं म्हणजेच की आमच्या इच्छेप्रमाणे नाही घडलं तर ईश्वरीय इच्छेप्रमाणे ते घडलं असं आपण त्याला समजलं पाहिजे आणि याला आपण मान्य केलं पाहिजे. कारण आपण दैवाशी भांडू शकत नाही, हे तेवढंच सत्य आहे. त्याच्यामुळे ज्याच्याशी आपण भांडूच शकत नाही त्याच्याबद्दल आपण निराश होण्याचं तरी काय कारण आहे. तर ही सकारात्मकता मनामध्ये ठेवून आम्ही ही बाग मोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही बाग उभारणीसाठी ज्या ज्या लोकांनी म्हणून सहकार्य केलं, योगदान दिलं, ते अगदी कांतराव काकांच्यासारखे, कांतराव देशमुख काकांच्यासारखे जे तज्ज्ञ होते त्यांनी मार्गदर्शन केले, त्यांनी हा सुझाव मला दिला. आमच्या शेतामध्ये काम करणारे माझे सगळे गडी, सगळी माझी माणसं ज्यांनी ही बाग इतकी चांगली आणण्यासाठी मेहनत घेतली, या सगळ्यांचा मी अंतःकरणपूर्वक आभारी आहे की त्यांनी ही बाग झाड येण्याच्या दृष्टीने अतिशय यशस्वी करून दाखवली. ठीक आहे, दैवाने कौल नाही दिला, फलधारणा नाही झाली, याच्यामध्ये या सगळ्या लोकांचा दोष नाही, माझ्या नशिबाचा, माझ्या दैवाचा तो दोष आहे आणि तो दोष मी स्वीकारतो हसतमुखाने. आणि एक नवीन सुरुवात आंबा लागवडीच्या दृष्टिकोनातून आम्ही करत आहोत. सहा बाय बारा किंवा सहा बाय पंधरावरती नवीन आंब्याची लागवड आम्ही करणार आहोत आणि त्याच्यामध्ये शेवग्याचं आंतरपीक आम्ही घेणार आहोत, जेणेकरून सहा महिन्यानंतर शेवग्याचं उत्पन्न आम्हाला सुरू होईल आणि आंब्याचं उत्पन्न येऊपर्यंत शेवग्याचं उत्पन्न आम्हाला येत राहील आणि हे रान माझं बिना उत्पन्नाचं राहणार नाही, यातनं काही ना काहीतरी उत्पन्न आम्हाला मिळत राहील. या दृष्टीने आम्ही नियोजन या बागेच्यासाठी, या रानाच्यासाठी पुढच्या वर्षीसाठी केलेलं आहे. तुम्हालाही माझं हेच सांगणं आहे, प्रयत्न जरूर करा, अशा पद्धतीने कर्म आपले यशस्वी करून दाखवा, जशी बाग आम्ही यशस्वी करून दाखवली आहे. बाकी दैवाचा जो काही कौल असेल तो तुम्ही हसतमुखाने स्वीकारा, निराश होऊ नका. कारण फक्त शेती हाच असा धंदा नाही की ज्याच्यामध्ये अपयश येतं, तर अनेक असे व्यापार आहेत, अनेक असे यश उद्योग आहेत की ज्याच्यामध्ये अनेक वर्ष प्रयत्न केल्यानंतरही यश पदरात पडत नाही. आपण ऐकत असाल की ही इंडस्ट्री बंद पडली, ती इंडस्ट्री बंद पडली, हे दुकान बंद झालं, ते दुकान बंद झालं. मग व्यापारात आणि उद्योगात जर तसं होऊ शकतं तर शेतीत तर होऊच शकतं. कारण शेती ही शंभर टक्के पूर्णपणाने ही निसर्गावरती अवलंबून आहे आणि ज्या ज्या म्हणून गोष्टी निसर्गावरती अवलंबून असतात त्यामध्ये एक अनिश्चितता नक्कीच असते. आणि या अनिश्चिततेच्या खेळामध्ये जर कधी असं चित्र आपल्या नशिबाला आलं, जे जसं की आमच्या माझ्या नशिबाला या ठिकाणी आलेलं आहे, तर माझी तुम्हाला विनंती आहे की निराश आणि नाराज होऊ नका. जे पदरात पडलंय अपयश किंवा निराशा, ती बाजूला सरकवा आणि परत एकदा दैवाच्या समोर आपला पदर पसरा आणि त्याला विनंती करा की यावेळी माझ्या पदरामध्ये नक्की यश पडू दे. आणि तशीच सुरुवात आम्ही आंबा आणि शेवगा लागवडीच्या रूपाने येणाऱ्या जूनमध्ये करणार आहोत. तुमच्या शुभेच्छा आणि सदिच्छा त्या आमच्या प्रयत्नासाठी आमच्या पाठीशी असू द्या. धन्यवाद.